नागपूर महानगरपालिका प्रभाग आरक्षणाची घोषणा मंगळवारी झाली. नागपूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीससाठी प्रभाग आरक्षणाची घोषणा झाली आहे. मंगळवारी भट सभागृहात आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी लॉटरीच्या माध्यमातून आरक्षण जाहीर केले. या घोषणेमुळे शहराच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. आरक्षणामुळे भाजप, काँग्रेस आणि अन्य पक्षाच्या अनेक नेत्यांना झटका बसला आहे. त्यात काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि माजी नगरसेवक प्रफुल्ल गुडधे यांच्या प्रभागाची जागा महिलांसाठी राखीव ठरली आहे. बसपा, काँग्रेस आणि भाजपाच्या अनेक नेत्यांना याचा फटका बसला आहे. नागपूर शहराचे माजी महापौर नंदा जिचकार, अविनाश ठाकरे, पिंटू झलके, शिवसेनेचे kishorkumetiya, Bunty Kukde, Dharmpal Meshram आणि विधायक परिणय फुके यांच्या पत्नी परिणीती फुके यांची जागा सुरक्षित राहिली आहे. मात्र भाजपमधून काँग्रेसमध्ये गेलेले छोटू भोयर यांना धक्का बसला आहे. आरक्षणामुळे काही उमेदवारांना आता आपला प्रभाग बदलावा लागू शकतो. धन्यवाद.